Doctors under the Maharashtra Medical Council, allopathic medical practitioners, MBBS and above, registered under the Maharashtra Medical Council, that is MMC, and concerned regarding the notification issued by the Maharashtra Medical Council dated 30/6/2025, bearing reference number MMC <clears throat> slash CCMP registration number 225 03866, which allows homeopathic practitioners who have completed the certificate course in modern pharmacology, that is CCMP, to register under the MMC Act. So this move is not only unprecedented but also detrimental to the sanctity, standards and the regulation of modern medical practice. This decision has caused immense distress, shock and unrest among the community of modern medicine. Reason number one, the MMC is a statutory body constituted exclusively valid MBBS and higher degrees in the modern medicine. Homeopathic practitioners belong to an entirely different stream of medicines and are regulated by separated body, the Maharashtra Council of Homeopathy. The CCMP is a short
medical council हा वेगळा आहे आणि होमिओपॅथिक मेडिकल काउन्सिल हा वेगळा पार्ट आहे. आम्हाला आदर आहे होमिओपॅथिकवाल्यांची, आमचा असं विरोध काही नाही, पण त्यांचं काउन्सिल असताना आमच्यामध्ये का? त्याचं कारण असं आहे की आम्ही 4.5, 5.5 वर्ष आम्ही प्रॅक्टिस म्हणजे स्टडीज आम्ही करतो आणि ह्यांना 6 महिने ते एक वर्षामध्ये त्यांना कोर्स करून ते आमच्यामध्ये इन्क्लूड करतात. तर उद्या काय होणार आहे की जर इन्क्लूड केलं तर त्यांना सगळी परमिशन दिली जाईल, सर्जरीची परमिशन दिली जाईल, म्हणजे ICU चालवायची परमिशन देणार. तर महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलचे जे आहे त्यांना सगळी परमिशन आहेच ते. पण आमचं म्हणणं एवढं की त्यांना एक वर्ष जर शिकून तुम्ही आमच्यात कशासाठी इन्क्लूड करता? तुमचं होमिओपॅथिकचं आहे ना, तुम्ही तुमच्या याच्यामध्ये राहा ना, आमचं काही विरोध नाही आहे त्यांच्या याच्यात, पण आमच्यात का ते करतात? तर तो विरोध दर्शवण्यासाठी आम्ही हे पत्र मुख्यमंत्री साहेबांना दिलेले आहे. एक गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की समजा जर आमचे मान्य नाही केलं तर 11 ऑगस्टला आमची पूर्णपणे आमची स्ट्राईक असणार आहे 11 ऑगस्टला. आणि ते स्ट्राईक म्हणजे काय?
11 जुलै.
11 जुलै.
ऑगस्ट आहे.
सॉरी, 11 जुलैला आपली पूर्ण स्ट्राईक आहे. आम्ही सर आधी स्ट्राईक करायचं ते कसं करायचं की इमर्जन्सी सेवा आम्ही द्यायचो, पण ह्या वेळा ना इलाजाने आम्हाला इमर्जन्सी सेवा सुद्धा आम्हाला बंद करायला लागणार आहे. आणि जर त्याच्यात पण त्यांनी नाही केलं तर 17 किंवा 18 तारखेनंतर आमचा पूर्णपणे म्हणजे बेमुदत हडताळ असणार आहे. तर आमची अशी विनंती आहे की आपल्या इकडनं सुद्धा वर पत्र जावं की हे लोकांना याचा त्रास होऊ नये, त्यासाठी हे जे कौन्सिल होमिओपॅथिकवाले आहेत त्यांना त्यांच्यामध्येच राहू द्या, आमच्यामध्ये इन्क्लूड करू नका, असे आमची विनंती. 14 जुलैपासून त्यांनी परवानगी दिलेली आहे, तर आमची अशी त्याचा विरोध असल्यामुळे आज आम्ही त्यांना निवेदन देण्यात आलं की तुम्ही होमिओपॅथिकवाल्यांना आमच्यामध्ये इन्क्लूड करू नका. आम्ही त्यांचा आदर करतो, पण त्यांची असोसिएशन वेगळी आहे किंवा त्यांचं जे काउन्सिल आहे ते वेगळं, त्यांनी त्यांच्यामध्ये राहावं. पण आमचं असं आहे की ते 6 महिने ते 1 वर्षाचा कोर्स करून त्यांना सगळी जर ॲलोपॅथिकची जर परमिशन दिली गेली तर पुढं पेशंटला त्रास होणार आहे. किंवा जे आमचे जे बाकीचे जे ब्रांचेस आहेत, जसे की सर्जरी, मेडिसिन, त्या सर्जरीमध्ये सगळी सर्जरी जर करायला मिळत, आज आम्हाला 4.5 ते 5 वर्ष आम्हाला त्या कोर्समध्ये करायला लागतात आणि एवढी आम्हाला प्रॅक्टिस करायला लागते. आणि त्या प्रॅक्टिसमध्ये यांना फक्त 6 महिने ते 1 वर्षाचा कोर्स जर आमच्यामध्ये इन्क्लूड करणार आहे, आमची विनंती असं आहे की त्यांच्या काउन्सिलमध्ये त्यांनाच हवं, आमच्या MMCमध्ये त्यांनी त्याच्यात महाराष्ट्र सरकारने त्यांनी इंटरफेअर करावं की आमच्यामध्ये घेऊ नये. जर गव्हर्नमेंटने ह्याचं जर त्यांनी हे केलं, आमच्यामध्ये इन्क्लूड केलं, तर आम्ही 11 तारखेला आमचा पूर्णपणे आमचा निषेध आमचा पूर्णपणे बंद असणार आहे. आम्ही गेल्या दरवर्षी आम्ही त्यांना बंद आम्ही करतो, पण त्या बंदमध्ये आम्ही इमर्जन्सी सेवा आम्ही चालू ठेवतो. पण आमचे ह्या वर्षी आम्ही असं ठरवलेलं आहे की जर आमचं हे मान्य नाही केलं तर आम्ही इमर्जन्सी सेवा ICU संपूर्ण बंद करू. आणि जर ह्याच्यानंतर पण एक दिवसाच्या ह्याच्यात नाही केलं तर 17 ते 18 तारखेनंतर आमचा पूर्ण देशभरामध्ये ते पूर्णपणे जे इमर्जन्सी सेवा आहे आणि आम्ही जेवढ्या होमिओपॅथिक ॲलोपॅथिक डॉक्टर्स आहोत ते सगळं आम्ही बंद करणार आहोत. याच्यासाठी आम्ही सरकारची विनंती अशी आहे की याच्यामध्ये त्यांना होमिओपॅथिकवाल्याला आमच्यामध्ये इन्क्लूड करू नये अशी विनंती आहे.